हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार, तर इथं आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. घेतलं की नाही मंडळी दर्शन? तर चला आता रेसिपी बघूया. तर इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत दोन बारीक बारीक म्हणजे दोन तुकडे करून, थोडीशी हळद टाकली आणि सकाळी ज्या इडल्या बनवलेल्या होत्या त्या शिल्लक राहिल्या होत्या, म्हणजे चटणी संपली होती आणि इडल्या राहिल्या होत्या. मग इथं मस्त इडली फ्राय बनवलेली आहे, म्हणजेच तळलेल्या नाही आहे, तर हे मसाला टाकून केलेली मसाला इडली म्हणू शकता आपण. तर झटपट अशी होणारी रेसिपी आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. इडली बनवताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता टाकताना थोडं बेताचं टाकायचं आहे. थोडासा चाट मसाला किंवा तुम्ही इथं चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता आणि वरतून कोथिंबीर टाकायची. मस्त आपली मसाला इडली तयार. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? कधी जर तुम्ही ही ट्राय केली नसेल ना मैत्रिणींनो, तर तुम्ही ही छोट्या भुकेसाठी किंवा छोट्या आपल्या लेकरांच्या टिफिनला देण्यासाठी मस्त हे ऑप्शन आहे. जेव्हा केव्हा इडली चटणी घेऊन जायचं त्यांना कंटाळा येतो, तर मस्त आपण अशी करून देऊ शकतो फ्राय. एक 5 मिनटंच लागतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही लागत आणि झटपट होते मुळात म्हणजे, आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता, तर मस्त लागेल. नक्की करा. कशी वाटली सांगायला विसरू नका. तर आता इथं मी सकाळी असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळून बाजूला ठेवलं. आता मी इथं ताक बनवणार आहे. तर इथं मी हा दहीचा डब्बा घेतलेला आहे. याच्यामधून मी मला पाहिजे तेवढं दही काढून घेतलं, त्यात थोडंसं पाणी मिसळ आणि रवीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं हे ताक तयार होतं. थोडासा चाट मसाला टाकायचा आहे किंवा मग काळं मीठसुद्धा टाकू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे तर, किंवा एक मिरचीसुद्धा टाकू शकता. तर मस्त आपले हे ताक आता मीठ टाकलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता मी इथं बाटलीमध्ये भरून घेतलेलं आहे. इथं मिस्टरांना द्यायचं होतं मला डब्यामध्ये, म्हणजे दुपारच्या लंचमध्ये, त्याच्यामुळे मी हे बनवते. आता इथं काकडी कट करून घेतलेली आहे. आता काकडी कट करताना काय करायचं मैत्रिणीनं, वरची साल काढून घ्यायची. कधी कधी काय होतं, कडू होते आणि आपल्याला खरंच कळत नाही की कडू आहे म्हणून. नंतर खाताना लक्षात येतं, बापरे काकडी खूपच कडू होती. त्याच्यापेक्षा काय ना, वरची साल काढून घ्यायची आणि टिफिनला द्यायच्या अगोदर एखादा तुकडा आपण कापताना एखादा टेस्ट करून बघायचा, बाबा खरंच आहे का कडू की बरोबर आहे. एक ही गोष्ट नक्की करून बघायची, म्हणजे काय होतं आपल्याला पटकन कळून येतं, बाबा कडू असेल तर फेकून दिलं. तर मी इथं खाऊन बघितली तर काकडी एकदम परफेक्ट होती. थोडासा मुळा शिल्लक होता, तो सुद्धा दिला टिफिनमध्ये. आणि ही काकडी आता इथं टिफिन माझा म्हणजे अर्धा भरून झालेला आहे. आता मला भाजी चपाती बनवायची आहे. भाजी माझी बनवून तयार आहे. इथं भाजी मी वांग्याचं कालवण बनवलेलं आहे आणि इथं भात तयार आहे. मला चपात्या बनवायच्या आहेत, चहा बनवायचा आहे. इथं मॉर्निंगचं रुटीन दाखवते मी तुम्हाला टिफिनसाठीचं.
तर इथं आता मी हे बाजूला ठेवून देते. आता इथं मी पियासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. इथं बाजूच्या टोपामध्ये मी चहा ठेवते. आता इथं चहामध्ये चहा तर काय सर्वांनाच बनवता येतो, त्याच्यात नवीन काय आहे, पण प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर इथं माझा चहा आता बनवून झालेला आहे. तर उकळतोय तो, त्याच्यात दूध ओतून घ्यायचं आहे. आता इथं बाजूला मी चपात्या बनवून घेते, कारण मला टिफिन भरायचा होता. आता मी भाजी, भात आणि सलाड वगैरे हे सगळं करून झालेलं होतं, फक्त चपात्याच बाकी होत्या माझ्या, त्याच्यामुळे मी हे बनवते. कोणाला चपाती चहा खायचा आहे ते चहा चपाती, कोणाला भाजी चपाती खायचं आहे ते भाजी चपाती, असं चालू असतं आमच्याकडे. मोस्टली कधीतरी चहा चपाती वगैरे होते, असं रोज तर अजिबातच होत नाही, कारण रोज काय ना काय बनलेलंच असतं, त्याच्यामुळे चहा चपाती खाण्याचा काही प्रश्नच येत नाही. आता इथं माझ्या चपात्या ऑलमोस्ट बनवून झालेल्या आहेत. आता टिफिनसुद्धा भरून झालेला आहे माझा. तर आता हे आपलं काय होतं स्त्रियांचं, हे सगळं केल्याच्या नंतर मग वेळ येते ती किचनमधला पसारा आवरण्याची, कारण हे करता करता किचन इतका भरलेला असतो की बोलताच सोय नाही. आता इथं मी भाकरी बनवून घेतलेली आहे. 2 भाकरी इथं मी लाटून बनवलेल्या आहे. तुम्ही बनवता का मैत्रिणींनो लाटून भाकरी, नक्की सांगा. तरीसुद्धा छानच होतात लाटून केल्या तरी पण. कधी कधी मी लाटून बनवते, कधी कधी मी थापून बनवते. आता अशा मी 2 भाकरी करून घेतलेल्या आहेत. आता याच्यानंतर आपल्याला बाकीचा राहिलेला जो टिफिन आहे ना ते भरून घ्यायचा आहे मला, आणि नंतर मग आवरायचं आहे किचन, कारण हे मॉर्निंगचं रुटीन आहे. हे सगळं बनवून झालं की पसारा खूप होतो. मस्त अशी भाकरी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता, टम्म फुगलेली आहे ती, छान झाली होती. माझा हा स्वयंपाक बनवून झाल्याच्या नंतर मस्त पटकन किचनसुद्धा आवरून घेतला. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.